नमस्कार मित्रांनो, शिक्षक बदलीबाबत महत्त्वपूर्ण आजची बदली महत्त्वपूर्ण अपडेट. दिनांक 31 मे किंवा 1 जूनला एलिजिबल आणि एनटायटलसाठी नवीन यादी विन्सीद्वारे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सदर यादी ही अंतिम राहणार आहे, ज्याप्रमाणे संवर्गनिहाय ॲक्च्युअल बदली प्रक्रिया सुरू होणार आहे. ग्रामविकास विभागातर्फे ह्यासाठी विन्सीस तसेच सर्व जिल्हा परिषदला त्याप्रमाणे नवीन पत्र शनिवारी रात्री किंवा सोमवारला प्रसिद्ध होणार आहे. संवर्ग 1 व संवर्ग 2 बाबत बदली प्रक्रिया राबवण्यासाठी त्याप्रमाणे नियोजन व कालावधी तयार झाला असल्याचे समजले आहे. संच मान्यतामुळे सदर प्रक्रिया लांबत असल्यामुळे सर्व जिल्हा परिषदला लवकर बदली प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. संच मान्यताबाबत सर्व जीपची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर लगेच संवर्ग 1 ते संवर्ग 5 पर्यंतचे संपूर्ण टप्पे लवकर पूर्ण करण्यासाठी ग्रामविकास विभाग तत्पर असल्याबाबत माहिती मिळाली आहे. अशा प्रकारची अपडेट बदली संदर्भातील ही आजच्या तारखेतील आहे. धन्यवाद.